नमस्कार, मी योगिनी डॉक्टर स्मिता राऊत, रुंदेगाव टिटवाळा इथून बोलतेय. निसर्ग अमृत फाउंडेशन हा एक बहुआयामी प्रकल्प इथे साकारला जातोय. तर ह्या प्रकल्पाबद्दल मला आज तुमच्याशी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती द्यायची आहे आणि संवाद साधायचा आहे. ह्या प्रकल्पामध्ये स्वामी समर्थांचा मठ असणार आहे, त्याप्रमाणेच नक्षत्र उद्यान आणि गुरुकुल सुरू होत आहे. तर ह्या कामाची सुरुवात झालेली आहे. तर गुरुकुल सुरू करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे हे मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. तर हिंदू धर्मामध्ये अनेक प्रतीकं आहेत, अनेक गोष्टींना पूजनीय आणि वंदनीय मानणारा हा धर्म आहे. मग ही पूजण्यामागची संकल्पना काय आहे तर ह्याबद्दल बोलायचं आहे. इतर धर्मीय जेव्हा तुम्हाला विचारतात की हा धर्म म्हणजे सगळ्या प्राण्यांची किंवा झाडांची प्रत्येक गोष्टीची पूजा करण्यामागचं काय संकल्पना आहे, त्यावेळेला नवीन पिढी पण अक्षरशः गोंधळून जाते. पण जेव्हा तुम्हाला कृतज्ञतेचा एखादा नियम सांगितला जातो त्यावेळेला हल्ली जर आपण पाहिलं तर जे पॉझिटिव्ह थिंकर्स आहेत ते सगळेच तुम्हाला कृतज्ञतेचा नियम सांगतात आणि कृतज्ञता व्यक्त करायला सांगतात. पण हिंदू धर्म किंवा सनातन धर्माने नेहमी सृष्टीच्या प्रत्येक घटकाचा सन्मान करायला शिकवलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा वेडागबाळांचा धर्म नाही आहे. ह्या प्रत्येक कन्सेप्ट मागे काही ना काहीतरी उद्दिष्ट आहे आणि चांगली गोष्ट पण ती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे. तर मला गुरुकुलच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना या गोष्टी थोड्याफार ज्या मला कळाल्यात किंवा आवडल्यात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. तर मला असं वाटतं की झाडांचं आपल्या धर्माने फार महत्त्व सांगितलेलं आहे. आज प्रत्येक झाडाची आपण पत्री म्हणून पूजा करतो किंवा काही झाडांना पंचपल्लव म्हणलं जातं, तेव्हा त्यांना फार महत्त्वाचं स्थान आहे आपल्या धर्मामध्ये. मग त्यामागची काय संकल्पना आहे किंवा उद्दिष्ट आहे हे मला सांगायचं आहे. मी उदाहरणं देईन. एखादं मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्या मुलाला उदरभरण करण्यासाठी, स्तनपानासाठी त्याला आईची गरज आहे. पण मी म्हणते नक्कीच आईची गरज आहे, पण त्याहीपेक्षा त्याला आधी श्वासाची गरज आहे. आणि तो श्वास आपल्याला आयुष्यभर पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत ही झाडंच पुरवत असतात. फक्त एवढंच नाही, श्वास महत्त्वाचा तर आहे, पण जेव्हा ते मूल जेवायला लागतं तेव्हा आपण जेव्हा आपल्या ताटामध्ये एखादं अन्न घेतो तेव्हा त्यामध्ये पोळी भाकरी असू देत किंवा वरण भात भाजी, जे काही तुम्ही पदार्थ खात असता ते सगळे वनस्पतीजन्य आहेत. आपण कोरोनासारख्या महामारीमध्ये पाहिलंच असेल की एखाद्याने जर आपल्याला ऑक्सिजनचा सिलेंडर दिलं तर आपण त्याला देव माणूस मानतो किंवा आयुष्यभर त्याचे ऋणी राहतो. मग ज्या देवाने आपल्याला आयुष्यभर ह्या झाडांच्या माध्यमातून श्वास पुरवला आहे, ह्या झाडांनी, ह्या वृक्षांनी आपली आयुष्यभर जी सेवा केलेली आहे त्याच्याबद्दल मात्र आपण कधीच कृतज्ञता व्यक्त केलेली पाहायला मिळत नाही. अहो, नुसतं आपल्याला अन्न आणि श्वासच पुरवलेला नाही, तर आज जी आपण वेगवेगळ्या चवीची फळं चाखतोय, वेगवेगळे सुगंधी फुलांचे सुगंध अनुभवतोय, हे सगळं सुद्धा आपल्याला झाडांनीच दिलेलं आहे. आणि देवाला जरी प्रसन्न करायचं झालं तरी आज तुम्ही पूजा करताना काय वापरता, हळदी कुंकू किंवा तुम्ही धूप दीप जे काय वापरता हे सुद्धा आपल्याला वनस्पतीजन्य पदार्थांकडूनच मिळालेलं आहे. एवढंच नाही तर आज आयुर्वेद आपल्या धर्माने सांगितलेले आहेत किंवा त्याचं महत्त्व आपण जाणतो. आज एखादा आजारी व्यक्ती आहे त्याला सुद्धा बरं होताना तुम्हाला झाडच उपयोगी येत आहेत. आणि काय अजून झाडांनी द्यायला पाहिजे तुम्हाला, त्यांनी अन्न पुरवलंय, त्यांनी औषधं पुरवली आहेत, त्यांनी वेगवेगळी सुगंधी फुलं पुरवली आहेत, फळं पुरवली आहेत. अहो, देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा जे काही आपण घटक वापरतोय ते सुद्धा वनस्पतीजन्यच आहेत. आज एखादा माझ्या अभ्यासाचा भाग म्हणून सांगेन की आज समाजामध्ये अनेक समस्या पाहायला मिळत आहेत. नक्षत्र उद्यानामध्ये ज्या वेळेला एखादा व्यक्ती समस्या घेऊन माझ्याकडे येतो तेव्हा नक्षत्रांच्या झाडाखाली जर तुम्ही 3 दिवस एखादं आपलं न होणाऱ्या कामाचं साकडं घातलं तर ब्रह्मांडामध्ये ती एनर्जी लवकर पोहोचते आणि तुम्हाला त्यातून तुमची समस्या सोडवली जाते किंवा सोडवण्यासाठी मदत मिळते. मग अजून झाडांनी तुम्हाला काय द्यावं? एखाद्याने जर आपल्याला ऑक्सिजनचा सिलेंडर दिला तर आपण आयुष्यभर त्याचे ऋणी राहतो किंवा त्याला लक्षात ठेवतो. तर आयुष्यभर दिलेल्या झाडांना कधी विसरू नका. आणि अशा झाडांना जर आपण धन्यवाद दिले तर त्याच्यासमोर नतमस्तक झालो तर हे चुकीचं नाही आहे असं मला वाटतं. आयुष्यभर पोट भरण्यासाठी झाडांचाच उपयोग होतो, बरं होण्यासाठी झाडच उपयोगी येत आहेत. तर ह्या गुरुकुलच्या माध्यमातून मला प्रत्येक गोष्ट पूजनीय आणि वंदनीय का आहे हे सांगायचं आहे. तर वनस्पतींशिवाय आपल्या विश्वाची आपल्याला कल्पनाच करता येणार नाही आहे. हे विश्व अपूर्ण राहील ह्या झाडांशिवाय. तर झाडं लावा आणि झाडं वाचवा एवढं सांगून फक्त आपण ते ऐकतो, वाचतो आणि पुढे निघून जातो. पण आता खरी वेळ आलेली आहे. आज आपल्याला खरंच झाडांचं महत्त्व या माध्यमातून सांगणार आहे मी वेळोवेळी. आणि नक्षत्र उद्यान लवकरच तयार होतं आहे, तर नक्षत्र उद्यानासाठी मी मेहनत करते, तुम्हाला पण मेहनत करावी लागेल. ह्यामध्ये आपला सहभाग दाखवावा लागेल आणि झाडांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी लागेल. तर चला सगळे मिळून आपण ह्या प्रकल्पाला उभं करूया आणि तुमच्या शुभेच्छा नक्कीच आमच्यापर्यंत येतील आणि तुमचा मदतीचा हातही आमच्यापर्यंत येईल अशा अपेक्षा करते. धन्यवाद.